श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. नवरा बायकोची भांडणं होतात, मुलं ऐकत नाहीत, मुलं हट्टीपणा तापटपणा करतात, वाईट संगतीला लागलेली आहेत, मुलं व्यसन करतात किंवा तुमचे मिस्टर व्यसन करतात किंवा तुम्हाला स्वतःला डिप्रेशन आहे, तुम्ही सतत चिडचिड करता किंवा सतत निगेटिव्ह विचार, निगेटिव्ह थॉट्स तुमच्या मनामध्ये येतात, काहीही करण्याची इच्छा होत नाही किंवा बाहेरील बाधा म्हणा, सततचं आजारपण एखाद्या व्यक्तीला असेल, कितीही ट्रीटमेंट घेताय, कितीही दवाखाने बदलले पण काही फरक जाणवला नाही, तर यासाठी अतिशय प्रभावी अशा दोन सेवा मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. या दोन्हीही तुम्ही करू शकता किंवा दोन्हीपैकी कोणतीही एक सेवा अगदी म्हणजे श्रद्धेने, विश्वासाने आणि सर्वात महत्त्वाचं कंटिन्युटीमध्ये जर तुम्ही केली तर 100% काय, अगदी 1001% जी परिस्थिती आहे, ज्याही कोणत्या कारणासाठी तुम्ही हा उपाय कराल त्यामध्ये फरक जाणवताना तुम्ही बघाल, 100% तुम्हाला रिझल्ट बघायला मिळेल. आता ही सेवा कोण करू शकतं? तुम्ही महिला आहात, पुरुष आहात, तुम्ही आपल्या घरातील इतर मंडळींसाठी जसं की तुमच्या मिस्टरांसाठी किंवा तुमच्या मुलांसाठी करू शकता आणि ही सेवा तुम्ही स्वतःसाठी सुद्धा करू शकता. सेवा करत असताना मध्ये जर पिरियड्स आले तर तेवढे 4-5 दिवस थांबवायचं, सेवा स्टॉप करायची आणि ते पिरियड संपल्यानंतर परत कंटिन्युटीमध्ये सेवा सुरू करायची. परत सुरुवातीपासून करू का वगैरे असं काही नाही, जिथे स्टॉप झालं होतं तिथून पुढे सुरू करायची. सेम सुतक वगैरे आलं तर सुतक झाल्यानंतर जिथे सेवा स्टॉप झाली होती तिथून पुढे कंटिन्युटीमध्ये करायची. कोणताही उपवास, कोणतीही पूजा मांडणी किंवा असे कोणतेही नियम नाही. साधी, सोपी आणि अतिशय प्रभावशाली अशी ही सेवा आहे. तर पहिली सेवा आपण बघूया. पहिल्या सेवेसाठी काय करायचं? आता ही सेवा कोणत्या वेळेमध्ये करायची हेही तितकंच महत्त्वाचं आहे. तर अगदी सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत तुमच्या वेळेनुसार तुम्ही कधीही करू शकता, काहीही हरकत नाही. आणि हा पण एक प्रश्न येतो की आमच्या घरामध्ये इतर मंडळी आहेत, म्हणजे खूप सारे एकत्र कुटुंब आहे, तर मग आम्ही देवघरासमोर करू शकत नाही किंवा सगळ्यांसमोर करू शकत नाही. तर हो, अगदी अगदी तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये ही सेवा केली तरीही चालेल. फक्त बेडवर बसून, अंथरुणा पांघरुणावर बसून ही सेवा करायची नाही. तुम्ही बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये कुठेही जर तुम्ही सेवा करत असाल देवघर सोडून, तर एक आसन घ्यायचं बसायला आणि खाली बसून आसनावर बसून तुम्हाला ही सेवा करायची आहे. नाहीतर मग आपल्या देवघरासमोर बसायचं, आसन घ्यायचं बसायला, देवासमोर दिवा लावायचा आणि ही सेवा जी आहे ती आपल्याला करायची आहे. सेवा करण्यासाठी देवासमोर आपल्याला 2 अगरबत्ती लावायच्या आहेत आणि अगरबत्तीच्या खाली एक प्लेट ठेवायची आहे, जेणेकरून या अगरबत्तीचा जो अंगारा आहे तो त्या प्लेटमध्ये पडेल. या पद्धतीने आपल्याला उदबत्तीच्या खाली जी आहे ती प्लेट ठेवायची आहे. आता 2 अगरबत्ती लावायच्या. सेवा कोणत्या दिवशी सुरू करायची? तर सेवा तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही कोणत्याही गुरुवारपासून सुरू करू शकता, पण तुम्हाला वाराचं दिवसाचं असं काही नाहीये. म्हणजे तुम्हाला वाटलं की मला आजपासून सुरू करायची आहे किंवा तुम्ही ज्या दिवशी व्हिडिओ बघताय तुम्हाला वाटलं त्या दिवसापासून सुरू करायची, तर तुम्ही अगदी त्या दिवसापासून पण या सेवेला सुरुवात करू शकता, कोणतंही बंधन नाही.
अगरबत्ती 2 लावली आणि आपण बसलो तर अगरबत्ती लावल्यापासून ते अगरबत्ती पूर्ण संपेपर्यंत तुम्हाला श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे. किंवा तुम्ही श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा सुद्धा जप करू शकता. दोन्हीपैकी कोणताही एक मंत्र ज्या दिवशी तुम्ही सेवा करायला सुरुवात करणार, पहिल्या दिवशी तुम्ही जो मंत्र म्हणाल तोच तुम्हाला दररोज मंत्र म्हणायचा आहे. पहिल्या दिवशी महाराजांकडे साकडं घालायचं, महाराजांना प्रार्थना करायची, संकल्प करायचा की महाराज असं असं माझे मिस्टर व्यसन करतात किंवा माझ्या मुलाला वाईट संगत लागलेली आहे किंवा माझ्या घरामध्ये ह्या ह्या व्यक्तीला आजारपण आहे किंवा बाहेरील बाधा आहे, ती दूर होण्यासाठी मी हा उपाय जो आहे तो कमीत कमी ही जी सेवा आहे ती कमीत कमी 21 दिवस करायची आहे. पण अगदी आपण म्हणतो ना की 100% की मुळासकट जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह व्हावा असं वाटत असेल तर ही सेवा जी आहे ती 108 दिवस तुम्ही करा. 108 दिवसामध्ये अगदी म्हणजे 100% तुम्हाला ज्याही व्यक्तीसाठी तुम्ही ही सेवा कराल त्या व्यक्तीमध्ये फरक तुम्हाला जाणवेल. तसं तर ही सेवा आपण सुरू केली तर अगदी तुम्हाला 2 ते 3 दिवसामध्येच त्या व्यक्तीच्या वागण्यामध्ये, बोलण्यामध्ये तुम्हाला फरक जाणवू लागेल आणि हळूहळू तो जो फरक आहे तो तुम्हाला जास्त फरक पडत आहे असं दिसून येईल. आणि 108 दिवस कंटिन्युटीमध्ये सेवा केली तर 100% जो जो प्रॉब्लेम आहे तो सुटून जाईल. आता आजारपण वगैरे असेल तर यासाठी जी ट्रीटमेंट आहे आपली ती चालू ठेवायची आहे. पण तुम्ही ट्रीटमेंट घेताय त्या ट्रीटमेंटचा त्या व्यक्तीला काहीच फरक पडत नाहीये, तर ही सेवा सुरू केली की त्या व्यक्तीला जी ट्रीटमेंट घेत आहात त्याने फरक पडत आहे, म्हणजे ज्या औषध उपचाराला ती व्यक्ती प्रतिसाद देत आहे असा अनुभव तुम्हाला बघायला मिळेल. आता आपण ती अगरबत्ती लावल्यापासून संपेपर्यंत जप केला, दोन्हीपैकी जो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे तो तो तुम्ही म्हटला. आता अगरबत्ती पूर्ण संपली, आपला जप आपण थांबवायचा आणि त्यानंतर यातील अगदी चिमूटभर पिंच, म्हणजे एक अगदी 2 बोटात अंगठा आणि तर्जनीमध्ये अगदी एक पिंच, म्हणजे चिमूटभर जे आपण म्हणतो ना की चिमूटमध्ये बघा काहीच नाही, एवढासा अंगारा घ्यायचा आणि ज्या व्यक्तीसाठी आपण हे जे सेवा जी केली आहे तर त्या व्यक्तीला पिण्यासाठी पाण्यामध्ये टाकून हा अंगारा द्यायचा. म्हणजे जेवण करताना किंवा घरात आल्यानंतर काही करताना पाणी तर आपण घरामध्ये पितोच, मग ती व्यक्ती जेव्हा पाणी पिते तेव्हा त्याच्या पाण्यामध्ये अगदी चिमूटभर हे टाकायचं, मनोकामना बोलायची आणि त्या व्यक्तीला पाणी हे जे आहे पिण्यासाठी द्यायचं. आता पाण्यामधून तुम्ही देऊ शकत नाहीत तर मग अशा वेळी काय करू शकता, तुम्ही जेवण करताना त्यांच्या वरणामध्ये अगदी चिमूटभर किंवा त्यांच्या भाजीमध्ये चिमूटभर टाकून त्यांना जेवणामध्ये सुद्धा हे खायला दिलं तरीही चालेल. आता इथे बरेच जण म्हणतात की अगरबत्तीचं दिलं तर त्याच्यामध्ये हे असतं ते असतं, मग ह्या त्रास होतो, केमिकल असतं, याव असतं ट्याव असतं.
तुम्ही स्वतः जेव्हा पॅकेज्ड फूड देताय, ड्रिंक करताय, नको असलेल्या गोष्टी खाताय, म्हणजे डॉक्टर सांगतायत, सगळे सांगतात की ह्या चुकीच्या गोष्टी आहेत, त्या स्वतःहून पैसे खर्च करून आपण आपल्या मुलांना, घरातील मंडळींना आपण स्वतः खातोय आणि इथे आपला कुठेतरी फायदा होणार आहे, आयुष्य बदलणार आहे. ती व्यक्ती जी वाईट नादाला, संगतीला लागली आहे त्याच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल होणार आहे. मग त्या व्यक्तीला आपल्याला फक्त असं चिमूटभर, असं काही पूर्णच्या पूर्ण तो अंगारा द्यायचा नाही, चिमूटभर द्यायचा आहे. मग त्या चिमूटभर अंगारा म्हणजे बघा, हे द्यायला तुम्ही विचार करता आणि बाकीच्या गोष्टीला हे करताय, मग असं असेल ना मनामध्ये तर मग सेवाच करू नका. किंवा आजकाल बघा आयुर्वेदिक अगरबत्ती सुद्धा मिळतात किंवा पंचगव्याच्या वगैरे अगरबत्ती मिळतात, तशा तुम्हाला मिळाल्या तर अतिशय उत्तम, पण नाही मिळाल्या ना तर अगदी आपण म्हणजे पैसा खर्च करून नको असलेल्या गोष्टी देतोय, मग हे तर फायद्यासाठीच आहे. अगदी चिमूटभर द्या, तुम्हाला खूप चांगला फरक जाणवेल. आता दुसरी सेवा जी आहे तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक ग्लास भरून घ्यायचा आहे. सेम देवघरासमोर बसायचं, अगरबत्ती लावायची, दिवा लावायचा, आसन घेऊन बसायचं. पाण्याचा ग्लास जो आहे तो आपल्या समोर ठेवायचा. स्टीलचा ग्लास चालेल, काचेचा ग्लास चालेल, मातीचा ग्लास चालेल, कोणताही चालेल. ग्लास नसेल तांब्या चालेल, कोणतंही भांडं चालेल, काहीही चालेल, ते भरून ठेवायचं. आणि त्यानंतर 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा. तारक मंत्र मोठ्याने म्हणायचा, जेणेकरून हे जे पाणी आहे ते अभिमंत्रित होईल, हे पाणी जे आहे ते सिद्ध होईल. सेम तुम्ही ज्या दिवशी सेवेला सुरुवात करणार आहात त्या दिवशी संकल्प करायचा की कमीत कमी 21 दिवस करेल, जास्तीत जास्त तुम्ही 108 दिवस करू शकता, खूप चांगला फरक जाणवेल. तारक मंत्र म्हणून झाला, सेम तो ग्लास आपल्या समोर धरायचा, आपली मनोकामना आहे ती बोलायची आणि ज्या व्यक्तीसाठी ही सेवा केलेली आहे त्या व्यक्तीला हे पाणी पिण्यासाठी द्यायचं. स्वतःसाठी सेवा केली असेल तर स्वतः हे पाणी जे आहे ते आपण पिऊन घ्यायचं आहे. या पद्धतीने या दोन्ही सेवा तुम्ही एक वेळेस एकाच व्यक्तीसाठी करू शकता किंवा या दोन्हीपैकी कोणतीही एक सेवा तुम्ही 120 दिवस केली तरीही तुम्हाला खूप चांगला फरक जाणवेल. आता तुम्ही म्हणाल एकाच वेळेस मी एक सेवा माझ्या मिस्टरांसाठी, दुसरी सेवा माझ्या मुलासाठी केली तर चालेल का? बघा, याच्यामध्ये तुमची जम्बलिंग होईल, तुमचं मन लागणार नाही, त्याच्यामुळे असं करू नका, एकेकासाठी सेवा करा.